नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे न्यू आजच्या न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कराडच्या मैदानामध्ये आणि हा मैदान पाच लाखाचा मैदान आहे. खूप भव्य आणि दिव्य असा मैदान आहे. तर आज आपण अ, लवकरच आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता अजून कालोखच पडलेला आहे आणि आपण आलेलो आहे आणि आपले
कर अपलोड ना आता, थांबू नको.
अपलोड कर बाबा, मैदान रिपोर्टर येईल.
आपले दोन मित्र
चालू आहे का कॅमेरा? कशा नको करू, ठेव.
आपले पाहू शकता मैदानात बकासुर आलेला आहे. बकासुर पाहू शकता मैदानामध्ये आलेला आहे. आणि इथं पाहू शकता एक नंदी आहे. चला त्याची माहिती काढूया थोडी. अजून तर मैदानात कुठेच दिसत नाहीत नंदी. इथे एक नंदी आहे मित्रांनो. नमस्कार दादा, तुमची ओळख द्या.
नमस्कार, माझं नाव सुमित सोळसकर.
आज कुठून आले शर्यतीसाठी?
आम्ही सासवड पिसर्वे म्हणून.
अं, बैल कुठल्या खांदी पलतो?
बैल दोन्ही गांधी पब्लिकनी
अच्छा, आ- आज बैलाचं नियोजन कसं होणार?
बारक्या भावाने केलंय.
बरं.
हो, त्यालाच माहिती.
पैऱ्यामध्ये कोण आहे?
हां, हो, पैरा बारक्या भावानेच केलेला आहे.
पैऱ्यामध्ये
म्हणजे पैरा गुपित असणार आहे.
हो
आणि कुठल्या खांदी पलतो बैल आपण?
हो, दोन्ही गांधी आतून बाहेरून पब्लिकनी, पब्लिक जोडीने चालतं.
आतून बाहेरून.
गटाला कोणत्या आहे?
गट गट निघलं नसेल.
गटाला निघलं ना.
अं,
या या अगोदर बैल कुठल्या कुठल्या मैदानात पळाले?
चार गुलाल आहेत त्याचे.
अच्छा.
म्हणजे ते टेम्पोवर तुमची माहिती ती द्या ना सगळी.
हो, आहे ना.
थोडी ती बैलांची माहिती तुमची.
आणि तुम्ही आज मैदानासाठी किती वाजता निघालेले का?
रात्री दहा वाजता.
रात्री दहा वाजता.
हो.
आणि आज मैदान कसं राहणार तुमच्या दृष्टिकोनाने?
म- मैदान आम्ही आलेल्या बैल मोकळा करायला नेलता, मैदान एक नंबर आहे पण.
अच्छा.
फाटी बिटी एकदम प्लेन, एक नंबर फाटी.
एखादा असा मैदान सांगा की तुमच्या बैलांनी त- असं नाव करून दिलं म्हणजे तुम्हाला.
खासदार केसरीला अं, बारामतीत अं, चार नंबर केला आमचा.
अच्छा, काय झालं तर नक्की तिथे? बरं.
ब- ब- बकासुरान म- मथुर पडले ना, त्या सेम फायनलला होते.
हो. अच्छा, ठीक आहे, चालेल. तुम्हाला आजच्या शर्यतीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
फाटी पाहू शकता, खूप छान अशी फाटी आहे. पहा, हे पहा मैदान. इकडे पूर्ण बॅनर वगैरे लावलेले सर्व.